एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दिवाळी स्पेशल besan ladu, ते पण एक अगदी पेढ्यासारखे लागणारे आणि जिभेवर टाकताच विरघळणारे, न चिकट चिवट नसणारे लाडू. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इथं घेतलेलं आहे मी बेसन पीठ, चार वाट्या घेतलेला आहे मोजून. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेऊन नंतर आपण वाटीने मेजरमेंट करून घेणार आहे. ठीक आहे, नंतर आपण ड्राय, एकदम ड्राय बेसन पीठ आहे, तर ते आपण एकदम लो गॅसवरती आपण त्याला काय करणार आहे, भाजून घेणार आहे, असं खरपूस वास येईपर्यंत. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, दोन तीन मिनटं असंच भाजायचं. त्याच्यानंतर असं थोडं थोडंसं तूप ॲड करायचं. ठीक आहे, तुपाचं प्रमाण आपण आवडीप्रमाणे ठेवू शकतो. तुपाचं जर तुमच्याकडे एक्स्ट्रा अवेलेबल असेल किंवा जास्त असेल तर जास्त वापरू शकता, काही हरकत नाही. पण चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी तूप लागणार आहे. तर थोडंसं एक्स्ट्रा वापरलं तरी चालेल. आणि थोडं थोडं तूप मिक्स करत असंच कंटिन्यू गॅसवरती, लो गॅसवरती हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं त्याचा वास यायला लागतो त्याच्याप्रमाणे आपण हळूहळू हळू कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण आपण आपण काय करणार आहे, भाजून घेत आहे पीठ त्याच्यामुळे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदम परफेक्ट रेसिपी आहे, त्याच्यामुळे कुठेही चुकणार नाही रेसिपी तुमची, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, तर हे बेसन पीठ भाजायला वेळ किती लागतो, तर हे बेसन पीठ भाजायला अर्धा तास तरी वेळ जातो, कारण एकदम लो गॅसवरती, लो मिडियम गॅसवरती आपण बेसन पीठ भाजायला लागतं. आणि जर पीठ चांगलं भाजलं तर ते एकदम टेस्टी लाडू बनतात आणि बाधत नाहीत, म्हणजे पोट वगैरे बिघडत नाही. जर तुम्ही एकदम घाईघाईने बेसन पीठ भाजून घेतलं तर काय होऊ शकतं, पोट बिघडण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे असा कलर आलेला आहे. अर्धा तास कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि थोडं थोडं तूप ॲड करत जायचं आहे, एकदम तूप ॲड नाही करायचं, थोडं थोडं तूप ॲड करत जायचं. आणि नंतर मग आपण थोडासा लास्टला काय करणार आहे, ठीक आहे, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि एकदम रवाळ अशी टेस्ट पाहिजे असेल तर काय करायचं, ज्यावेळेस आपण हे पीठ एकदम असं भाजल्यासारखं वाटतं, एकदम असा खरपूस वास येतो तुपाचा तुपाचा आणि बेसन पीठ असं भाजल्याचा, तर असं थोडंसं चिकट झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. एक चार ते पाच टेबलस्पून आपण इथं पाणी ॲड करणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या जिभेला लाडू चिटकत नाही किंवा टाळ्याला लाडू चिटकत नाही, त्याच्यासाठी. त्याच्यामुळे काय होतं, एकदम असं रवाळ टेस्ट येते आणि पेढ्यासारखे लाडू लागतात, म्हणून हे लाडू लहान मुलं आवडीनं खातात. ठीक आहे, अशा प्रकारे हे सर्व आपण एक वाटी तूप पूर्ण वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये मेल्टेड होतं आणि गाईचं आणि म्हशीचं मिक्स होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे आता असंच भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकते इथं मी पाणी ॲड करत आहे. तर गॅस खाली चालूच ठेवायचा आहे. चार ते पाच टेबलस्पून असं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्याच्या नंतर ते पाणी पूर्ण त्याच्यामध्ये आटून द्यायचं. अशा प्रकारे कंटिन्यू हलवत राहायचं. त्याच्यामध्ये असं रवाळ टेक्चर येतं, मग आपलं समजून जायचं की आपला इथं आपला परफेक्ट बेसन पीठ तयार झालं आहे लाडूसाठी. इथे पाहू शकता थोडा कलर पण इथे चेंज झालेला आहे. तसा कलर येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ पूर्ण भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपी पूर्ण पहा. ठीक आहे, हां, तर आपण हे काय करत आहे, बेसन पिठाचे जे गाठी झालेले आहेत, आपण जे पाणी टाकले त्याच्यामुळे ते सर्व गाठी फोडून घ्यायचे आहेत. तर हा माझ्याकडे सिलिकॉनचा स्पॅच्युला आहे, त्याच्यामुळे ते असं प्रेस केले की ते पटकन निघून जातं. स्टीलच्या उलताण्याने केलं तरी चालेल, काही हरकत नाही. ठीक आहे, आणि इथं जो पॅन वापरलेला आहे तो आहे नॉनस्टिक पॅन आहे. आपण नॉर्मल जाड हेवी कढाई वापरली तरी त्याच्यामध्ये पण आपण पीठ व्यवस्थित भाजू शकतो. बस नॉनस्टिकमध्ये काय होतं, आपलं थोडं पण वाया जात नाही, चिटकत नाही, म्हणून नॉनस्टिक थोडंसं बेस्ट ऑप्शन असतो. ठीक आहे, अशा प्रकारे इथं सर्वच्या सर्व गाठी फोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आपण घेणार आहे साखर. तर मी इथं मोठी साखर घेतली आहे, तीच आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. दोन वाटी साखर घेतलेली आहे. जिथं आपण चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने दोन वाटी साखर घ्यायची आहे. जर कमी गोड हवं असेल तर थोडीशी साखर कमी घेऊ शकता आणि ही साखर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपण हे मी मोठी कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करणार आहे, कारण ह्या कढईमध्ये मिक्स होणार नाही, म्हणजे काय होतं की हलवता येणार नाही, तर त्याच्यासाठी ही मोठी कढई घेतली आहे. त्याच्यामध्ये आता ही पाहू शकता बारीक केलेली पिठी साखर आहे, त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण त्याच्यातच बारीक करून घेतलेली आहे. ठीक आहे, साखरेमध्येच. तर साखरेमध्ये ज्यावेळेस आपण वेलची पावडर बारीक करतो ना, तर एकदम अशी पेस्ट व्यवस्थित होते आणि वेगळी जरी वरून टाकायची असेल तर टाकू शकता, काही हरकत नाही. आणि हे सर्व गरम गरम असतानाच करायचं आहे, पीठ थंड होऊ द्यायचं नाही. आणि हे सर्व मिक्स करायचं आणि ज्यावेळेस आपलं लाडूचं हे मिश्रण गरम असतं त्याच वेळेस आपल्याला लाडू लगेचच बांधून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे गरम गरम प्रोसेसवरतीच पटकन करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, तर अशा प्रकारे हे सर्व मिक्स करायचं आणि जर वाटलंच आपल्याला की आपला हे थोडंसं ड्राय आहे तर हाताने अजून मिक्स करायचं, म्हणजे ते तूप आहे ना, तूप आणि साखर दोन्ही एकत्र झाले की बरोबर आपले लाडू बन बनायला तयार होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या इथे पाहू शकता रा लाडूसाठी ना परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, बेसन पीठ साखर याच्याप्रमाणे, आणि एकदम परफेक्ट लाडू आपले तयार होणार आहेत. एकही लाडू आपला असा होणार नाही की तो बनणार नाही किंवा इथं आता पाहू शकता म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे साईज ठेवू शकता. तर अशा प्रकारे असे सा लाडू वळून घ्यायचे आहेत किंवा बनवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. अशा प्रकारे आपला हा लाडू इथे झाला आहे वळून वळून किंवा बांधून, कोण कोण काय काय बोलतं आपापल्या पद्धतीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे सर्व लाडू आपण बांधून घेणार आहे किंवा वळून घेणार आहे. ठीक आहे, आणि दिवाळीसाठीच खास म्हणजे पहिल्यांदा जे रेसिपी आपण स्टार्ट करतो ती पहिली लाडूचीच असते, त्याच्यानंतर बाकी सर्व होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे लाडू आपण घेणार आहे वळून. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, फ्रीमध्ये आहे, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, तर याच्या अगोदर मी कळीच्या लाडूचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन नक्की पाहू शकता कळीचे लाडू, आणि एकदम परफेक्ट पाक वगैरे सर्व रेसिपी परफेक्ट आहे, कुठेही बिघडणार नाही. तर अशा प्रकारे इथे झाले आहेत आपले बेसनचे लाडू वळून ऑलमोस्ट सर्वच. ओके, ठीक आहे, आणि एक लाडू तुम्हाला दाखवणार आहे तोडून, जो लास्टचा आहे तो. आणि वरती डेकोरेशनसाठी आपण काजू बदाम ड्रायफ्रूट वापरू शकतो किंवा कट करून आतमध्ये पण टाकू शकतो, पण मी ड्रायफ्रूट वापरलेले नाहीत, फक्त मनुके लावलेले आहेत. तर ऑप्शनल आहे, जर असेल तर लावा, नसेल तर काही हरकत नाही, नाही लावलं तरी चालेल. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्या चार वाटी बेसन पिठापासून एवढे सर्व लाडू झालेले आहेत तयार. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे, एकदम रवाळ असे पेढ्यासारखे लाडू तयार झालेले आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.